काय आहे स्त्रीत्वाची व्याख्या? कोण आहे स्त्री? स्त्री म्हणजे कोण? तर लक्षात ठेवा, प्रत्येक उत्सवातही राब राब राबणारी, सासरच्या लोकांसाठी, नवऱ्यासाठी माहेरच्या सुखांचा त्याग करणारी, कुटुंबातल्या सर्व व्यक्तींसाठी कुटुंबाच्या काळजीत संपूर्णपणे स्वतःला विसरलेली, कुटुंबालाच स्वतःच विश्व समजणारी, सर्वांसाठी वेळ काढून स्वतःसाठीच कधीच वेळ नसणारी एक जिवंत सहनशील मूर्ती म्हणजे स्त्री. ही स्त्रीची व्याख्या आणि हीच आजच्या स्त्रीची एक सहनशक्ती आहे, स्त्रीचा त्याग आहे, स्त्रीचं महत्व आहे. हे आपण सर्वांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.